इचलकरंजी इथं रोटरी ट्रेड फेअरला मोठा प्रतिसाद मिळाला. ट्रेड फेअरच्या माध्यमातून नवउद्योजकांना दिशा देण्याचं काम होत आहे. याशिवाय अशा उपक्रमातून मिळणारा निधी सामाजिक कामांसाठी उपयुक्त ठरत असल्याचे गौरवोद्गार आमदार राहुल आवाडे यांनी काढले. रोटरी ट्रेड फेअरच्या सांगता समारंभात ते बोलत होते. इचलकरंजीतील स्टेशन रोडवरील केईटीपी मैदानावर रोटरी क्लबनं रोटरी ट्रेड फेअरचं आयोजन केलं होतं. पाच दिवस चाललेल्या या रोटरी ट्रेड फेअरला ग्रामीण तसंच शहर परिसरातील लाखाहून अधिक नागरिकांनी भेट दिली. या ट्रेड फेअरच्या सांगता समारंभात रोटरीचे अध्यक्ष संतोष पाटील आणि ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोत यांनी मार्गदर्शन केलं. रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर शरद पै यांनी रोटरीच्या कार्याचा आढावा मांडला. तब्बल दोनशे वीस देशात रोटरीचं कार्य सुरू असून बारा लाखाहून अधिक सदस्य आहेत, असं त्यांनी सांगितलं. डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अरुण भंडारे यांनी रोटरी ट्रेड फेअर हा उपक्रम नागरिक, नवउद्योजकांच्या पसंतीला उतरल्याचं नमूद केलं. आमदार राहुल आवाडे यांनी रोटरी कोणतंही राजकारण न करता नागरिकांना न्याय देण्याचं काम विविध सामाजिक उपक्रमातून करते. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून नवउद्योजकांना एक व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी ट्रेड फेअरचं आयोजन केलं जातं. या उपक्रमातून शिल्लक राहिलेला निधी विविध सामाजिक उपक्रमांसाठी वापरला जात असल्यानं हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं आमदार आवाडे यांनी नमूद केलं. यावेळी उत्कृष्ट स्टॉलधारकांसह ट्रेड फेअर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला पंकज कोठारी, अभय येळरुटे, चंद्रकांत मगदूम, दिलावर मोमीन, स्वाती भंडारे, मनाली मुनोत, विठ्ठल डाके, श्यामसुंदर मर्दा, महेंद्र मुथा, नेमिनाथ कोथळे, सत्यनारायण धूत, संजय खोत, संजय घायतिडक उपस्थित होते.